चला आज आपण घागऱ्यावर मॅचींग असा बटवा बनवूया. हे घागऱ्याचा मी व्हिडिओ काढला कारण तुम्हाला दाखवायचा होता बघा. आणि याला माप घेतलं मी 11 बाय 9 असा बटव्याचं माप घेतलेला आहे. आज मी पहिल्यांदाच फोमसुद्धा टाकणार आहे बटव्यामध्ये. आणि फोम टाकल्यामुळे काय झालं, हे वरून ठेवलं फोम आणि दोन कापड खाली ठेवले एकावर एक, तर त्याच्यामुळं फोम फाटायला लागला. म्हणून फोमवरसुद्धा मी पहिले शिलाई मारून बघितली तर हा प्रॉब्लेम व्हायचा आणि सुई चालत नव्हती. तर मग हा फोम नंतर आतमध्ये जाणार होतं म्हणून मी असं करणार होती. पण नंतर मी याला वरून अस्तर लावलं आणि अस्तर कोणत्याही कलरचं असलं ना तरी दिसणार नव्हतं, कारण खालून परत दोन कापड आहे. अस्तरासाठीसुद्धा मी याच्यामधलाच कापड घेतला होता. आणि जसं जसं आपण नवीन शिवतो तसा नवीन अनुभव येते. आणि हा माझा छंद म्हणून मी जोपासते, असं नाही की काही याच्यामधला क्लास केलेला आहे म्हणून. बघा या पद्धतीने मग मी अस्तर लावून शिवलं तर खूप छान सुंदर असा बटवा झालेला होता. मला तर फार जास्त आवडला. आणि मॅचिंग असलं ना ते वेगळंच वाटतं. एखाद्या वेळेस ब्लाऊज पीस जर आपण साडीमधलं शिवत नसेल तर त्याच्यापासून सुद्धा आपण बनवू शकतो मॅचिंग. आणि अजून मला बनवायचे आहे बहिणीला वहिनीला त्यांनासुद्धा देण्यासाठी मी बनवेल आता छान. बघा आता या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, आपला कापड आत गेलेला आहे. आणि नंतर बघा हे दोन कापड आहे ना, आता इथे फोल्ड करून एकतर दाब शिलाई दिलेली आहे मी पहिले आणि नंतर इथे फोल्ड करून वरूनसुद्धा अशी एक शिलाई मारायची. नंतर शिलाई मारली की खाली 1.5 इंचावर किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमीसुद्धा आपण घेऊ शकतो. पण आपण जेव्हा याच्यात डोरी वगैरे घालतो ना ते घालायला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी करत असते. बघा अशा या पद्धतीने दाब शिलाई देऊन दिली की मग ते आतमध्ये जाणार आहे ते भाग. आणि छान असा सॉफ्ट पद्धतीने बटवा तयार झालेला आहे. हा बटवा मला खूप जास्त आवडला आणि मॅचिंग असल्यामुळे तो खूप अजूनच सुंदर दिसणार आहे जेव्हा ते याच्यावर घालणार, घागऱ्यावर आपण सोबत हातामध्ये घेतो तेव्हा. तसे वेगवेगळ्या पर्सच्या आपल्या सगळ्यांनाच आवड असतेच आणि स्वतः शिवलेल्या वस्तूची जरा जास्तच कौतुक वाटते. आणि बघा या पद्धतीने मी सगळे कामं करत असते सकाळी सकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. काल तर एका दिवसात म्हणजे ताईला खूप घाईघाई करून दिला कारण त्यांना जायचं होतं गावाला. आणि मी म्हटलं चला आता तुमचं हे उरलं ना कापड तर मी याच्यातून बटवं करून देते तुम्हाला मॅच. असे 3-4 बटवे त्यांनी नेलेले आहे, मी बनवलेले वेगवेगळ्या साड्यांवर ते होणार असे म्हणून आधी शिवलेले. आणि बघा आता इथे एक शिलाई मारून घेते. ती शिलाई मारल्यावर परत मी माप घेऊन दाखवण्यासाठी 1.5 इंचावर खाली घेतलेलं होतं. एक शिलाई तिथे मारायची म्हणजे बेल्ट टाकण्यासाठी आपल्याला छान असं होईल. आणि बटवा शिवायला खूप सोपं असते, जास्त वेळ लागत नाही कारण याच्यात खूप शिवणकामाचं काम नसते. आणि बरेच ब्लाऊज वगैरे आज मध्ये मध्ये शिलाई मारण्याचं काम माझं सुरूच होतं कारण बरेच ब्लाऊज त्यांना फिटिंग करायचे होते, मग ते पण करून दिले मी. बघा आजचा दिवस असा शिवणामध्येच गेलेला होता. एवढ्यात काय होते, एकतर शिवणकाम राहून जाते किंवा शिवणकाम केलं तरी व्हिडिओ बनवणं राहून जाते. म्हणून मी काल केलेलं काम आज म्हटलं पहिले व्हिडिओ बनवून घ्यावं जसा वेळ मिळाला तसा. बघा आता या पद्धतीने हे अस्तर वगैरे सर्व दुसरं दाखवते मी.
दुसरं पीससुद्धा असंच तयार केलेलं होतं, सगळं जोडून घेतलेलं होतं, अस्तर वगैरे, खाली दोन कापड आणि वर फोम, फोम नंतर अस्तर, असे या पद्धतीने. आणि बघू आता बटवा कसा होते सुंदर तयार. तर हे इथं गोलवट आकार द्यायला विसरू नका, मात्र मी नंतर नेहमी विसरते. असा आकार दिल्यामुळे छान बटव्याला आपला आकार येणार आहे खालच्या साईडला. आणि वरून तर याला काठ होते, अशी ओढणी होती आणि ओढणी खूप मोठी असल्यामुळे ते कापली होती ताईनं, म्हणून त्याच्यातून छान असा बटवा सुंदर तयार झालेला होता. असे दोन बघा कापड तयार झालेले आपले. आणि आता हा मी त्याच्यावर ठेवून त्यालासुद्धा असंच आकार देणार आहे, व्यवस्थित आकार याचा तयार झाल्यावर. आणि हे लेस बघा आता कशी लावायची, छान अशी मण्यांची टिकल्यांची लेस होती आणि सिल्वर कलरमध्ये असल्यामुळे या बटव्याला छान दिसत होती. आणि मी इथं जे काठ आहे त्याच्या खाली लावणार आहे. अशी जेव्हा आपण लेस लावतो किंवा काही लावतो तेव्हा खूप व्यवस्थितपणे लावावं लागते, नाही तर बऱ्याचदा सुईमध्ये जर आलं ना तर प्रॉब्लेम होते. मी जे काठ आहे ना त्याच्या खालून लेस लावायला सुरुवात करणार आहे या पद्धतीने. आणि दोन्ही भागं मी जोडून घेते पहिले, कसं आहे काय आहे बघायला, म्हणजे कमी जास्त झालं आपल्याला प्रॉब्लेम होत नाही, कारण हा कापड आहे ना सुडसूड खूप होता, लगेच घसरायचा आहे, त्याच्यामुळं खूप ते कॉटनचं वगैरे असं नरम कापड असलं ना तर लवकर तयार होते. इथे थोडी शिलाई मारून घेते मी पहिले. आणि लेस आहे ना, लेस आधी जोडून घेतली मी, टिकल्यांचा भाग वरच्या साईडने केला, त्याच्यावर दुसरा कापड ठेवायचा आणि छान असं मग शिलाई मारून घेते काटावर. हे बघून बघूनच करावं लागते हळूहळूपणे. बघा या पद्धतीने किती छान सुंदर दिसत आहे. मग ही खाली अशी येत असते लेस. आणि नंतर बरेच बरेच ब्लाऊज होते शिलाई मारायचे, मध्ये मध्ये चालू होतं माझं काम. आणि याच्यात फक्त आता डोरी घालायची राहिली होती आणि मॅचिंग डोरी माझ्याकडे नव्हती. हे लेस आधीचीच होती पण खूप सुंदर त्याला दिसत होती लावल्यावर. डोरी आणायला संध्याकाळी मी डोरी लावली फक्त. आता हे वरचे काठ जोडायचे होते मध्ये, हे आपल्याला डोरी घालायसाठी सोडायचं आणि वरून थोडंसं जोडून घ्यायचं आणि तसंच खालीसुद्धा. आणि बघा ही आणली डोरी आणि हे याच्यात घालून घेते. या साईडनं घातली ना तिकडच्या साईडनं काढेपर्यंत पूर्ण एक आपला राऊंड तयार होईल आणि दुसरा मग तिकडच्या साईडनं तसंच करायचं, म्हणजे ते बटव्याला छान अशी डोरी लावली जाते. आणि थोडे लटकन केले, आज वेळ खूप कमी होता आणि घाईघाईमुळे मी काय केलं, लटकन चार न बनवता दोन दोरी घेऊन दोनच लटकन बनवलेले असे सुंदर बघा. नंतर मी बेल्टसुद्धा लावला. हां, इथे बघा, इथे थोडीशी लेस उरली होती ते सुद्धा त्याला लावली. खूप छान दिसत जातो मॅचिंग असल्यामुळे, मलाही खूप आवडला. आणि हे सगळे मग मी पण नेणार आहे त्यांचं झाल्यावर.
आणि अशा पद्धतीने परत बनवून घेणार आहे आता बटवे. फोम लावल्यामुळे थोडंसं हे टाकताना थोडं प्रॉब्लेम होत होता. प्रॉब्लेम नव्हता होत, पण फोम असा फाटायला लागत होता किंवा आपण जेव्हा तिच्यात दोरी टाकतो तेव्हा, पण त्या भागात काहीच नाही नसले तरी चालेल. तो भाग तर आपल्याला दोरी घालण्यासाठीच असते. आणि परत मी एक शिलाई मारून घेते, कारण एकदा शिवलेली आणि चांगल्या शिलाई जर आपण मारल्या ना तर काही प्रॉब्लेम होत नाही. या साध्या सोप्या पद्धतीने मी बटवा बनवलेला. तुम्हाला आजचा बटवा कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर चॅनल सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. नंतर मी याला बेल्ट तयार केला, कारण हे पकडायला दोरी वगैरे तुटू नये याच्यासाठी बेल्ट असलं तर सुंदरसुद्धा दिसते. बघा, या पद्धतीने समोर दाखवते, असा केलेला होता बेल्ट. आणि बटवा कसा झाला नक्की सांगा ना. आवडला तर खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो सर्वांचे मनापासून. आणि व्हिडिओ.